हॅलो फ्रेंड्स, आज मी आणि माझी बहीण आम्ही माहेरी आलो आहोत रक्षाबंधनानिमित्त. तुम्हाला मी शेतातील ज्या गावठी वनस्पती वगैरे असता, भाजीपाला असतो, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि तुम्हाला फोटोज वगैरे व्हिडिओ दाखवेल, तुम्ही ते बघा की गावातही, खेडेगावातही खूप सुंदर अशा प्रकारे शेतीमळा सजवला जातो आणि तो शेतीमळा घरातील आजीबाई वगैरे लावत असतात. चला तर मग मी आज तुम्हाला प्रत्येक वनस्पती दाखवते आणि त्याची माहिती देते. ही गावठी चवळी आहे. बघा ही कशा प्रकारे मोठी आली. आता नेमकं फुले आलेले आहेत, थोड्या दिवसांनी चवळी पण येईल. ही जागा म्हणजे त्या एका रोपाने, एका झाडाने, चवळीच्या वेलाने घेऊन घेतलेली आहे. बघा, खूप सुंदर असा व्ह्यूज असतो गावाकडे. कुठं झाडं, शेजारीच कोंबड्या, शेळ्या, सुंदर असा व्ह्यू वाटतो गावाकडे. एकदा काय माहेरी आलं की मन रमून जातं. हे बघा, हे लिंबू, हा लिंबू आहे आणि हा म्हणजे ओळखा बरं याला काय म्हणता? याला सुळ्या लिंबू म्हणता. खूप बैलांचं वगैरे गुरांचं पोट वगैरे दुखलं तर त्याला याचा रस देता, खूप गुणकारी आहे. हे पपई, हे बघा, हे अंजीरचं झाड आहे. अळूची वडी खाता ना तुम्ही, हे अळूची पानं, हळद, अशा वेगवेगळ्या वनस्पती शेतात पाहायला भेटतात. एका झाडावरती भाजीपाल्याचं टेन्शन मिटतं. हे एकच झाड आहे टोमॅटोचं, त्याचं टेन्शन मिटून जातं. हे बघा, हा गावठी पालक आहे, खूप चविष्ट असतो हं. आणि गावठी भेंडी, ही गावठी भेंडी म्हणजे आपल्या भेंडीपेक्षा खूप वेगळी असते, पण चवदार असते फार. खूप मोठी अशी येते, ती खूप मऊ असते आणि खायला पण खूप चवदार असते. नंतर आपण बघूया कारले. बघा, गावाकडे आलो म्हणजे शहरात जाण्याचं मनच होत नाही, पण की जावं तर लागतं. ते म्हणता ना, गाव सुटेना तशी गंमत असते.
मला जर व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.